आमगाव तहसील कार्यालयामध्ये जनता दरबाराचे आयोजन करण्यात आलेले होते. या ठिकाणी पालकमंत्री साहेब व कलेक्टर व सीओ साहेब सुद्धा हजर होते.
सर, मला एक बोलायचं होतं सर, बोलू का?
ऐकत आहो.
धन्यवाद सर, आपण ऐकत आहात. मी एक आता निवेदन दिलं होतं सर थोड्या वेळापूर्वी, तुम्ही फक्त वाचला. जो महाराष्ट्र राज्यामध्ये ओबीसी जनगणना आणि ओबीसी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती जे सरकारने फक्त घोषणा केली पण अजूनपर्यंत मिळाली नाही, त्यावर आपण अजूनपर्यंत काही सविस्तरपणे काही सांगितलं नाही, बोललं नाही सर. हा आमच्या ओबीसी समाजासाठी एक खूप मोठा विषय आहे, कारण आमचे विद्यार्थी बाहेर शहरात शिकत असताना त्यांना कुठल्याही सुख सुविधा होत नाही आणि त्यांचे जे पाल्य असतात ते बिचारे कर्जबाजारी होत चाललेले आहेत. कर्ज काढून मुलांना शिकवतात, पण अजूनपर्यंत त्यांना वसतिगृह बहाल झालेलं नाही, त्याकरिता म्हणजे निधी आलेली नाही. त्यावर सुद्धा तुम्ही आपण हा मार्ग काढून त्यांना बोलावं सर.
ते आता ह्याच्यावर द्या माईक त्यांच्याकडे. थांबा थांबा जरा. हे जे तुम्ही सांगितलेलं आहे ओबीसींचा, आता ते माझ्याकडे एक मुलगीचा आला, मुलीचा आला आहे हॉस्टेल करता, त्याचं मी सांगितलं ते ॲडमिशन होईल, ते ॲडमिशन करून घेणार त्याचा. परंतु महत्त्वाचं जे आहे ते आपल्याला ओबीसी लोकांना शिष्यवृत्ती हा मंजूर आहे आणि जे
वसतिगृहाचे सर, वसतिगृहाचे निधी नाही
वसतिगृहाच्याच मी सांगत आहोत, डीबीटी भेटते, डीबीटीच्या माध्यमातून आपण त्या लोकांना आपण शिष्यवृत्ती देतो आणि त्या
नाही, 72 वसतिगृह फक्त घोषणा केली पण त्याला अजूनपर्यंत निधी नाही मिळाला.
ते घोषणा झाला, ते मागच्या सरकारने केलं, काय झालं ते मला सांगू नका. आता जे आहे का?
विद्यमान सरकारने केलं.
नाही नाही नाही, आमच्या सरकारने केलं नाही, ते जुन्या सरकारचं ते होता, ते मध्ये प्रश्न आला होता, ते विधानसभा प्रश्न त्याचं उत्तर सुद्धा पण दिलेलं आहे. ठीक आहे, जे काय असेल त्या लोकांना ओबीसीना न्याय मिळाला पाहिजे हे आमचा उद्देश आहे आणि ओबीसीना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून आपण फार मोठा निर्णय घेतला ते घरकुल देण्याचा. जे 15 वर्षापासून घरकुल आजपर्यंत आपल्याला मिळत नव्हतं ते घरकुल देण्याचा कार्यक्रम आपण जाहीर केलेला आहे, ते मिळेल. जे जे मुलं ओबीसी जे आहेत आपला त्यांना डीबीटीच्या माध्यमातून त्यांना आपण शिष्यवृत्ती देतो. जे जे असतील त्या सर्वांना शिष्यवृत्ती देण्याच्या योजना सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. कुठे राहिला असेल तुम्ही लिस्ट द्या, त्या दृष्टिकोनातून कारवाई करा.
नाही, पण पाठपुरावा म्हणजे सर
तेच मी सांगत आहोत, ते लिस्ट द्या आणि त्या दृष्टिकोनातून मी पाठपुरावठा करून त्याचा काय मार्ग काढता येईल मी करतो. ठीक आहे.
साहेब, माझ्या.